नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. आज आपण legalls mate माहिती घेणार आहोत. लीगलचं स्पेलिंग काही जण L E G A L करतात, काही डबल एल करतात, पण मला वाटते डबल एल हेच जास्त चांगलं आहे. लीगल मेट हा ट्रॅक्सलर अटॅक इतकाच खतरनाक आहे. ट्रॅक्सलर अटॅकवर मी एक व्हिडिओ केलेला आहे आणि दुर्दैवाने तो इतका खतरनाक अटॅक आहे तरी तो व्हिडिओ खूप कमी लोकांनी बघितला आहे. तसाच तो बघितला नसेल तर बघा. आणि हा लीगल ट्रॅप जो आहे तो पण खूप खतरनाक आहे आणि हा स्टँडर्ड ट्रॅपमध्ये आलेलाच आहे. जसं इथे आता हे म्हटलं, हे खेळ आहे जो C forty one Philidor D legal trap, legal trap असा स्टँडर्ड ह्याच्यामध्ये तो आलेला आहे. हा बऱ्याच वेळा ह्याच्यामध्ये वजीर सॅक्रिफाईस केला जातो. उंट आणि घोडा महत्त्वाचं काम करतात. जसं आता हे एक पोझिशन आहे, बघा कशा पद्धतीने आहे. नेहमी अगदी उद्भवणारे, याच्यात काही ह्या पोझिशनमध्ये काही वेगळं नाही, नेहमी खेळामध्ये हे पोझिशन येते. आणि इथे कोण लीगल ट्रॅप करायचं धाडस करताना दिसत नाही. घोडा इथे उंटाने पिन केलेला आहे वजिराला. हां, हा पांढरा खेळाडूचा जो उंट आहे तो एफ सेवनवर अटॅक करून आहे. आता इतकं जबरदस्त अटॅक आहे की हा घोडा घोड्याने हे E five knight cross E five करतो पांढरा खेळाडू, म्हणजे बिशपला सरळ सरळ क्वीन इथे मारायला दिलेले आहे, क्वीन सॅक्रिफाईस. आणि त्या लालचीमध्ये तो मारतो सुद्धा, क्वीन मारतो. क्वीन मारल्यावर काय काय होतं की हा एफ सेवनचं पॉन मारून राजाला चेक देतो. चेक दिल्यानंतर राजाला फक्त आता घर ई सेवन आहे येण्यासाठी, हे डी सेवन आहे ते पण अडवून ठेवलं आहे घोड्यानेच. तर राजा ई सेवनला आणायला लागतो आणि मग हा जो नाईट आहे हा इथे डी फायला आला की चेकमेट. इतका सिंपल नेहमी पोझिशनमध्ये आढळणारा, आपण कोणी हा वजीर आपला देऊन धाडस करत नाही करायचं. त्यातला ॲक्च्युअल खेळ बघूया. खेळात हीच पोझिशन आलेली आहे, त्यामुळं लीगल स्वतः खेळलेला आहे. हां, सी फॉर्टी वन फिलेडा तेच आहे लीगल ट्रॅप. लीगल स्वतः सेंट ब्राईक कोणाबरोबर झालेला गेम अगदी सात खेळीमध्ये आटपला आहे. अर्थात त्यावेळेस हा हा प्रकार लीगलने काढला, त्यामुळे ते नवीनच असणार, त्यामुळं लोक फसायचे. आताही नवे खेळाडू फसतील, पण जुन्या ज्यांनी नीट अभ्यास केला आहे त्यांना हा ट्रॅप माहीत असतो. E four E five knight F three D six bishop C four bishop G four and हा पिन केला नाईट.
नाईट सी थ्री, तो जी सिक्स खेळला, नाईट क्रॉस ई फाय, याने क्वीन सॅक्रिफाईस करायला दिली, याने घेऊन टाकली. हा बिशप क्रॉस एफ सेवन, मगाच्यासारखीच position, king to E seven आणि knight to D five and checkmate. हां, दुसरा आपण याच्यातला खेळ बघू. थोड्या अगदी वेगवेगळ्या प्रमाणात झालेले, प्रत्यक्ष झालेलेच खेळ आहेत, किंचित जर वेगळेपणा याच्यात असला तर बघूया. हा पॅट्रॉव डिफेन्स आहे. हां, पॅट्रॉव डिफेन्समध्ये आपण त्या त्याच्या याला थ्रेट दिलेली असते ई फायला, तर तो आपल्या पॉनला थ्रेट देतो. पण या केस पॅट्रॉव डिफेन्सवर पण मी व्हिडिओ केला आणि या केसमध्ये मी नेहमी असं म्हटलं की पांढरा हा काळं पॉन घेऊन टाकतो घोड्याने आणि काळ्यालाच ते भारी पडतं. हां, त्याने पॉन घेऊन टाकलं, त्याने नाईट टू सी सिक्स खेळला, या नाईटला थ्रेट दिली, त्याने सरळ मारून टाकलं knight knight cross C six, D cross C six, एक नाईट गेला. म्हणजे एक्झॅक्ट तसा आपला लिगल मेटसारखा नाही आहे, कारण तिथे दोन नाईट वापरले होते, इथे एक नाईट आत्ताच गेला. यांनी पॉन डी थ्रीला खेळला, बिशप सी फायला खेळला. सॉरी, हा काळा काळा खेळाडू लिगल मेट वा वापरतोय, सॉरी पांढरा नाही, त्यामुळं तरी पण काळ्याचा पण एक नाईट गेलेलाच आहे. याने बिशप जी फाय देऊन तो पिन केला. आता याने मारून टाकलं नाईट क्रॉस ई फोर, याने क्वीन मारून टाकली, क्वीन त्याने सॅक्रिफाईसला दिली, क्वीन मारून टाकली, कारण एक ह्याच्या पांढऱ्या खेळाडूच्या लक्षात येत नाही की आपला इथे मेट होणार आहे. क्वीन मारल्यानंतर याने बिशप क्रॉस एफ टू केलं, किंग याने इथे ई टूला घेतला आणि इथे बिशप त्याने वापरला आहे, बिशप टू जी फोर आणि मेट. हे आपण दुसऱ्या वेळेला नाईट वापरला तर या खेळामध्ये बिशप वापरलेला आहे. थोडाफार थोडाफार फरकाने हा महत्त्वाचा म्हणजे क्वीन सॅक्रिफाईस होते लिगल मेटमध्ये, काळ्याने केलेला मेट आहे. आता हा दुसरा एक खेळ झालेला बघू. हां, स्कॉचमध्ये झालेला आहे तो, E four E five, knight F three, knight C six आणि स्कॉच. स्कॉचमध्ये हा बिशप वर घेण्याच्याऐवजी हे प्यादं डी फोरला आणलं जातं आणि प्यादाला या नाईटचा पण सपोर्ट आहे आणि क्वीनचा पण सपोर्ट आहे, त्यामुळे ते गॅम्बिट दिलं असं नाही म्हणतात. E cross D four, याने सी थ्री खेळला. वाचक हे मारू पण शकला असता तो, हां, पण ह्याला परत गोरिंग गॅम्बिट असं म्हणतात. हा पांढरा खेळाडू सी थ्री खेळला, याने डी क्रॉस सी थ्री केलं, नाईट क्रॉस सी थ्री केलं, D six, bishop C four, इथं एफ सेवनवर आणून ठेवला. याने पिन केला, नेहमीचीच पद्धत आहे. पांढऱ्याने कॅसल केलं, नाईट टू ई फाय खेळला काळा खेळाडू, नाईट क्रॉस ई फाय त्याने करून टाकलं. आता इथे क्वीन सॅक्रिफाईसला पांढऱ्याने दिली, म्हणजे त्याने अगदी याचं लिगल बेटचं सेटिंग लावलं आहे आणि याने घेऊन पण टाकली. आता घेऊन ठेवल्यानंतर एफ सेवनचा पॉन मारलं. अगदी टिपिकल लिगल मेटच्या पोझिशनमध्ये आलेला आहे हा परत. King to E seven, knight to D five and checkmate. अशा पद्धतीने खेळामध्ये उद्भवलेले आहे. हा आता स्कॅन्डिनेव्हियन डिफेन्स हा डी फाय हा पण खेळताना मी नेहमी सांगत असतो की एकतर पांढरा खेळाडू ते पॉन मारून टाकतो, क्वीनचं पॉन तुम्ही पुढे घेता आणि तुम्ही ते क्वीनने मारता, ह्याने नाही मारलं, हे चांगली गोष्ट आहे. हा ही चांगली मूव आहे कारण नाईट इथे एफ सिक्सला आणणे, पण बरेच लोक एक क्वीनने मारतात आणि मग ती क्वीन नक्की कुठे न्यायची कळत नाही आणि ती चेस होत राहते. पांढऱ्या खेळाडूचं एक काम की क्वीनला चेस करत राहायचं आणि स्वतःला डेव्हलप करायचं. जर क्वीनने मारलं तर हा नाईट सी थ्रीला आल्यानंतर क्वीनला थ्रेट येते. थ्रेट आल्यावर लोक इथे ई फायला आणून राजाला चेक द्यायचा प्रयत्न करतात. तसं न करता ही कॉर्नरला नेली पाहिजे ए फायला स्कॅन्डिनेव्हियन डिफेन्समध्ये. Night to F six he best move आहे. याने सी फोरने सपोर्ट दिला, असाही देत नाहीत पण दिला त्याने. C six, D cross C six, knight cross C six, D three, E five, knight C three, bishop C five. म्हणजे या काळाकडून बिप बिशप या एफ टूवर थ्रेट करून ठेवलेला आहे. याने पिन केला नाईट पांढऱ्या खेळाडूने, बिशप टू जी फाय आणि नाईटला पिन केलं आणि आधी कॅसल केला, नाईट टू ई फोर खेळला.
नाईट क्रॉस ई फोर काळ्या खेळाडूने केलं. हां, आणि याने क्वीन आपली ओपन करून दिली सॅक्रिफाईसला काळ्या खेळाडूने. पांढऱ्या खेळाडूने ती क्वीन मारून टाकली. तो मारल्यानंतर याने इथे bishop to bishop cross F two केलं, चेक, राजा वर आला, परत नाईट इकडे आणून चेकमेट. म्हणजे लीगल मेटचं अगदी उदाहरण. म्हणजे फिलिडॉर डिफेन्समध्ये केलं, स्कॅन्डिनेव्हियनमध्ये केलं, त्या प्रकारचं एक सेटिंग लागलं की तो मेट होतो. आता हॅरी नेल्सन पिल्सबरी आणि फर्नांडिस याच्यामध्ये झालेला गेम आहे सोळा मार्च एकोणीसशे एकोणीसशे साल सालामध्ये, म्हणजे दोन हजार आणि दोनशे सोळा वर्षापूर्वी खेळला गेलेला गेम आहे. E four E five, knight C three, knight C six, F four. F four हे पॉन इथं गॅम्बिटसाठी दिलं. हां, Vienna gambit C twenty five प्रकारचा खेळ आहे व्हिएन्ना गॅम्बिट. त्याने डी सिक्स के घेतलं, गॅम्बिटने ॲक्सेप्ट केलं. Knight F three, A six, bishop C four, bishop G four करून याने पिन केला. पिन केल्यानंतर याने पॉननी मारून टाकलं. हां, एफ क्रॉस ई फाय इथे पॉन मारून टाकलं, नाईट क्रॉस ई फाय, आणि मग याने नाईट क्रॉस केला ई फाय. हां, बिशप क्रॉस डी वन, म्हणजे हा क्वीन ओपन झाली, ती एक्सचेंजला गेली. आणि बिशप क्रॉस एफ सेवन हे आपला नेहमीप्रमाणे आहे. किंग टू ई सेवन आणि knight to D five and checkmate. तर अशा तऱ्हेने हे त्यातले उदाहरणं दिले, ते अवॉइड करायला गेलो आपण तरी मग क्वीन आपली पण जाण्याची काय काय वेळा शक्यता असते. म्हणजे ते क्वीन त्याने सॅक्रिफाईस करायला दिली, ती न घेणं हे ह्या ह्याच्यामध्ये शहाणपणाचं ठरतं. धन्यवाद. बघत राहा. हे मी यूट्यूबचं अकाउंटच वेगळं केलं आहे, त्यामुळं कृपया ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं त्यांनी हे कृपया परत सबस्क्राईब करा, कारण आता त्या अकाउंटवर मी पोस्ट करत नाही आहे जुन्या अकाउंटवर. आणि डेली मोशन म्हणून एक वेबसाईट आहे, त्याला मी आता माझे व्हिडिओ टाकत चाललेलो आहे आणि हे यूट्यूबचं दुसरं अकाउंट आहे. धन्यवाद.